नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shivankam with Pushpaमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण bahi ghadi chart बघणार आहोत. तर खूप सोपी अशी पद्धत मी इथे बाहीघडी कशी काढायची ही सांगणार आहे आणि बाहीघडीसाठी आपण खूप सोपा फॉर्म्युला मी इथे सांगितलेला आहे आणि या फॉर्म्युल्यानुसार जर तुम्ही बाहीघडी जर काढली तर या पद्धतीने आणि बाही कटिंग जर केलं तर बाही तुमची बघा ब्लाऊजच्या मुंड्याला जोडताना अजिबात कमी पडत नाही. परफेक्ट अशी ही पद्धत मी येथे या चार्टमध्ये सांगितलेलं आहे. खूप सोपा पद्धतीने हा चार्ट मी बनवलेला आहे आणि अशी पद्धत आजपर्यंत तुम्हाला कोणीही सांगितली नसेल. खूप सोपी अशी पद्धत आहे. अगदी तुम्ही नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्ही या पद्धतीने किंवा हा फॉर्म्युला वापरून तुम्ही बाहीची घडी सहजपणे काढू शकणार आहे. तर चला आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सर्वात आधी बघा मुंडा घेराचं माप टाकून आपण साईजनुसार बाही घडी काढण्याची सोपी पद्धत इथे बघणार आहोत. त्यानंतर बघा, मुंडा घेराचं माप हे अंगावरून किंवा ब्लाऊजवरून घेणे गरजेचे आहे. जरी इथे मी आजच्या या चार्टमध्ये मुंडा घेराचं मापानुसार फॉर्म्युला दाखवलेला आहे तरी पण तुम्ही काय करायचं आहे, आपल्याकडे जे कोणाचं ब्लाऊज असेल किंवा आपलं स्वतःचं असू द्या, कस्टमरचं असू द्या, त्यांचं ब्लाऊजवरून किंवा अंगावरून तुम्ही मुंडा घेराचं माप घ्यायचं आहे आणि त्यानुसार, कारण आपले bahi ghadi chart किंवा हा बाहीची घडी काढण्याची पद्धतच मुंडा घेराच्या मापावरून आहे, त्यामुळे मुंडा घेराचं माप घेणं हे खूप गरजेचं आहे. तर चला आपण सुरू करूया. तर बघा, इथे आपण साईज घेतलेली आहे, मुंडा घेर घेणार आहोत आणि मुंडा घेराचं माप टाकून इथे आपण फॉर्म्युला तयार केलेला आहे. बघा, मी इथे त्या फॉर्म्युल्यानुसारच आपल्याला बाही घडी मिळत असते. बघा, तर इथे बाही घडी दिलेली आहे. बघा, साईजनुसार आपण स्टेप बाय स्टेप एक एक बघणार आहोत. बघा, अठ्ठावीस साईज आहे. अठ्ठावीस साईजमध्ये आपला मुंडा घेर किती येत असतो, तेरा. तुमचा जो काही येईल बघा, तुम्ही मुंडा घेराचं माप अंगावरून घ्या, ब्लाऊजवरून घ्या, जे काही येईल याच्यामध्ये कमी जास्त होऊ शकतं, तर ते मुंडा घेराचं माप तुम्ही घ्यायचं आहे आणि त्यानुसार बघा इथे फॉर्म्युला मी तयार केलेला आहे. तर मुंडा घेराचं अर्ध करायचं आहे, म्हणजे त्याला दोनने डिव्हाइड करायचं आहे. फॉर्म्युला हे गणिती क्रिया आहे बघा, आणि म्हणजे अर्ध घ्यायचं आहे आणि त्याचा अर्ध बघा किती येते, तेराच्या साडेसहा प्लस त्यामध्ये आपण काय करणार आहोत, दीड इंच शिलाई मार्जिन मिळवलेले आहे, एक किंवा दीड इंच मिळवायचे. ज्यावेळेस तुम्ही बघा तुमचं जे काही तुम्ही स्टिचिंग मार्जिन घेता, म्हणजे शिवण्यासाठी जे आपण एक्स्ट्रा घेतो, जर तुम्ही दीड इंच घेत असाल तर तुम्ही काय करायचं आहे, दीड इंच घ्यायचं आहे आणि एक इंच घेत असाल तर तुम्हाला एक इंच पण तुम्ही घेऊ शकता. तर बघा, दीड इंच मिळून इथे आपली काय आलेली आहे, बाहीची घडी किती मिळालेली आहे आपल्याला, आठ इंच.
तर ही झाली आपली अठ्ठावीस साईजमध्ये आठ इंच बाहीची घडी. आता आपण तीस साईजसाठी, तीस साईजमध्ये शक्यतो आपला चौदा इंच मुंडा येतो, तुमचा पाव इंच कमी येऊ शकतो, जास्त येऊ शकतो, जो काही येईल तो. आणि त्यानंतर बघा त्याचं डिवाइड आपण करायचं आहे दोनने, म्हणजे त्याचा अर्धा करायचा आहे, मुंडा घेराचा अर्धा करायचा आहे. आणि बघा त्यामध्ये दीड इंच मिळायचे. तुम्हाला जर शिलाई मार्जिन तुम्ही दीड इंच घेत असाल तर तुम्ही इथे एकच इंच मिळवायचं आहे, पण मग मी काय करत असते, माझं दोन इंच शिलाई मार्जिन असतं ब्लाऊजमध्ये आणि ब्लाऊज स्लीव्जमध्ये पण, तर मी इथे दीड इंच घेतलं आहे. आणि तर बाहीघडी आलेली आहे आपली इथे साडेआठ इंच तीस साईजमध्ये, तर साडेआठ इंच ही आपली बाहीघडी आपण इथे मिळालेली आहे. आता बत्तीस साईजमध्ये बघा साडेचौदा आपला इंच मुंडा घेर आहे, त्याचा अर्ध करायचा आहे. बघा अर्ध आले आहे त्याचं सव्वा सात इंच प्लस त्यामध्ये मी दीड इंच मिळवलं आहे आणि दीड इंच मिळून आपली पावणे नऊ इंचाची इथे आपल्याला बाहीघडी मिळाली आहे. तर बघा ही बाहीघडी आपण नऊ इंच इथे मिळवलेली आहे. चौतीस साईजमध्ये पंधरा इंच आपला मुंडा आलेला आहे, त्याचा अर्ध करायचा आहे म्हणजे दोनने डिव्हाइड करायचा आहे. तर डिवाइड केल्यानंतर आपल्याला अर्ध मिळालेलं आहे साडेसात इंच प्लस त्यामध्ये मी दीड इंच मिळवलेलं आहे, तर आपल्याला मिळालेले आहे बाहीघडी नऊ इंच. तर इथे इथे बघा मी नऊ इंच बाहीघडी दिलेली आहे. छत्तीसमध्ये आपला साडेपंधरा आहे आपला मुंडा घेर, त्याचा अर्ध करायचा आहे, अर्ध आलेला आहे पावणे आठ इंच, पावणे आठमध्ये दीड इंच मिळून आपल्याला सव्वा नऊ इंच इथे आपला आलेला आहे. तर सव्वा नऊ इंचाची आपली बाहीघडी आपल्याला मिळालेली आहे. अडतीस साईजमध्ये बघा सोळा इंच मुंडा आहे, सोळाला डिव्हाइड केल्यानंतर बघा आपल्याला आठ इंच अर्धा आलं आहे, त्याचं अर्ध करून त्याच्यामध्ये दीड इंच मिळून आपली साडेनऊ इंचाची आपल्याला बाहीघडी मिळाली आहे. तर साडेनऊ इंच ही आपली बाहीघडी. अडतीस साईजमध्ये बघा सोळा इंचसुद्धा आपला मुंडा घेर येऊ शकतो आणि साडेसोळासुद्धा शक्यतो या मापामध्ये मुंडा घेराचं माप असतं, म्हणून मी इथे डबल करून दाखवलेलं आहे बघा. तर साडेसोळाचा डिव्हाइड केलेला आहे, दोनने भागलेला आहे आणि सव्वा आठ इंच आपल्याला अर्धा आले आहे त्याचं, त्याच्यामध्ये दीड इंच मिळून आपलं पावणे दहा इंच आपलं आले आहे. तर पावणे दहा इंच ही झाली आपली बाहीघडी. तर बाहीघडी ज्यावेळेस कटिंग करू त्यावेळेस हे टाकायचं आहे माप आपण. तर बघा चाळीस साईजमध्ये सतरा इंच मुंडा आलेला आहे, सतराला दोनने भागल्यानंतर बघा साडेआठ इंच आलेला आहे आणि त्यामध्ये दीड इंच मिळून दहा इंच आपली बाहीघडी आपल्याला इथं मिळालेली आहे. दहा इंच म्हणजे बाहीघडी घ्यायची आहे. तर बघा बेचाळीस साईजमध्ये साडेसतरा आपला मुंडा घेर आहे, त्याचा अर्ध करायचा आहे, अर्धा आला आहे पावणे नऊ इंच, पावणे नऊमध्ये दीड इंच मिळून आपल्याला इथे मिळाले आहे सव्वा दहा इंच, सव्वा दहा इंच आपली झाली आहे बेचाळीस साईजमध्ये बाहीघडी. आता चव्वेचाळीस साईजमध्ये बघा अठरा इंच आपला मुंडा घेर आहे अठराला दोनने भागल्यानंतर आपल्याला त्याचा अर्ध मिळालेला आहे नऊ इंच, त्यामध्ये दीड इंच मिळून आपली साडेदहा इंच आलेलं आहे. तर साडेदहा इंच झाली ही चव्वेचाळीस साईजमध्ये, चव्वेचाळीस साईजमध्ये काय झाली ही आपली बाहीघडी झाली. बघा या पद्धतीने आपण हा bahi ghadi chart बनवलेला आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट पण काढून घेऊ शकता. परफेक्ट असा हा फॉर्म्युला आहे आणि खूप सोपा पण आहे. नवीन शिकणार असेल तरी तुम्ही या पद्धतीने मुंडा घेराचं माप टाकून बाहीघडी सहजपणे काढू शकता. परफेक्ट अशी मा मापे आहेत. फक्त काय करायचं आहे, मुंडा घेराचं माप हे तुम्ही अंगावरून किंवा ब्लाऊजवरून घ्यायचं आहे, त्यामुळे तुम्ही परफेक्टपणे बाहीघडी काढायला शिकणार आहात आणि बाहीचं कटिंग करायला शिकणार आहात. तर बघा हे पद्धत खूप सोपी आहे. तर बघा ज्या कुणाला जे मुंडा घेराचं माप आहे म्हणजे हे जर मी काय फॉर्म्युला दिला आहे ते जर तुम्हाला समजत नसेल, गणिती क्रिया आहे, नवीन शिकणारे आहेत किंवा ज्यांना अंकज्ञान किंवा काही गणिती क्रिया समजत नाहीत त्यांच्यासाठी बघा टेपचं मुंडा घेराचं माप जे काय काय अर्ध करायचं आहे तर कसं करायचं बघा. आपला जर अठरा इंच आपला मुंडा घेर आहे पूर्ण तर त्याचा अर्ध करताना काय करायचं आहे बघा, असा टेप फोल्ड करायचा आहे आणि आपल्याला आपोआप हे काय होतं, अर्ध केल्यानंतर आपल्याला अर्ध आपोआप मिळून जातं. गणिती क्रिया फॉर्म्युला काही करायची गरज नाही. ही सुद्धा खूप सोपी ट्रिक आहे अर्ध करण्याची. असं अर्ध करून तुम्ही त्यामध्ये फक्त एक इंच तुम्हाला जर शिलाई मार्जिन घ्यायचं असेल किंवा दीड इंच या दोन्हीपैकी तुम्ही घेऊ शकता. खूप सोपी आहे, या पद्धतीने करा किंवा ही पद्धत वापरून सुद्धा तुम्ही फॉर्म्युला यूज करू शकता. तर बघा अजून एक मी तुम्हाला सांगते इथे बघा, बाही घडी काढताना म्हणजे ज्यावेळेस आपण बाही कटिंग करताना काय करणार आहोत, बाही कटिंग करताना जर तुम्हाला दीड इंच शिलाई मार्जिन घेत असता तर तेव्हा तुम्ही काय करायचं आहे, मुंडा घेराचा अर्ध प्लस त्यामध्ये एक इंच घ्यायचं आहे. जर तुम्ही दीड इंच शिलाई मार्जिन घेत असाल तेव्हा तुम्ही मुंडा घेराच्या अर्ध म्हणजे बघा हे जे काय आपलं अंतर आहे बघा, मुंडा घेर घ्यायचा आहे सात प्लस त्यामध्ये एक इंच मिळवायचं, अशी तुम्ही ही बाहीची घडी घ्यायची आहे ज्यावेळेस तुम्हाला दीड इंच शिलाई मार्जिन असतं. आणि ज्यावेळेस तुम्हाला दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे त्यावेळेस बघा हे काही जे माप आहे बघा, आपलं आपलं मुंडा घेर आहे समजा चौदा म्हणजे त्याचा अर्ध मी इथे घेतलेला आहे सात, हे सात घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्ही दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. ही सोपी पद्धत आहे बघा. एक इंच ज्यावेळेस तुमचं शिलाई मार्जिन असेल त्यावेळेस ही पद्धत वापरा, दोन इंच शिलाई मार्जिन असेल तेव्हा तुम्ही दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. खूप सोपी अशी पद्धत आहे, कुणालाही समजेल आणि कोणीसुद्धा सहजपणे बाही कटिंग करू शकेल. एवढा सोपा हा bahi ghadi chart मी तुम्हाला आज इथे सांगितलेला आहे. तर नक्की तुम्ही या पद्धतीने हा फॉर्म्युला वापरून बाहीचं कटिंग करायला शिका. आणि माझे जे काय आजपर्यंत मी बाही कटिंगचे व्हिडिओ बनवलेले आहे ते सर्व माझे मुंडा घेराचं माप टाकूनच मी बनवलेले आहेत. खूप सोपी पद्धत आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला असेल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.